मी शकुंतला पंडित थोरात. संजीवनी डॉक्टर घोंगडेकरनं मी औषधं नेले होते प्रवासासाठी. माझा प्रवास इतका छान झाला की मी शब्दात व्यक्त नाही करू शकत. म्हणजे मला वारंवार उलट्या होत होत्या, त्या थांबल्या आणि प्रवास म्हणजे लांबचा प्रवास होता, पण आल्यावरती पण एकदम फ्रेश वाटलं. म्हणून मी डॉक्टरांना मनापासून खूप खूप धन्यवाद देते. मी आधी प्रवास करत होती ना, तर प्रवास करून आल्यानंतर मला दोन दोन तीन तीन दिवस सलाईन ठेवावं लागायचं, उलट्या चक्कर सगळं व्हायचं. त्याच्यामुळे मी या डॉक्टरांकडनं औषधं घेतल्यानंतर मला म्हणजे मी मनापासून म्हणजे कसं सांगावं हे व्यक्त नाही करता येते, परंतु खूप खूप म्हणजे छान प्रवास झाला माझा आणि डॉक्टरांना कोटी धन्यवाद. म्हणजे मला प्रत्येक वेळेस जो काही त्रास झाला त्यांनी मला म्हणजे पंधरा दिवसाचं काय आठ दिवसाच्या औषधाने एकदम बरं आणि छान वाटलं. म्हणून म्हणजे मला डॉक्टर घोंगडेच्या रूपात म्हणजे देवच भेटले. म्हणून डॉक्टरांना खरंच मनापासून धन्यवाद.